छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच समाज माध्यमावर प्रसारित झालाय. यात छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणारे दृश्य दाखवण्यात आले आहे. हे ट्रेलर तातडीने काढून निर्माता, दिग्दर्शक, लेखक आणि प्रमुख कलाकारांवर कारवाई करावी अशी मागणी बुलंद छावा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
छावा या नावाने हिंदी चित्रपट प्रदर्शित येणाऱ्या चौदा फेब्रुवारीला येणार आहे. त्या निमित्ताने त्याचा ट्रेलर हे आलेला आहे बावीस तारखेला आणि बावीस तारखेला या ट्रेलर बघून आम्हाला खरंच अतिशय धक्का बसला. म्हणजे लक्ष्मण उतेकर हे जे दिग्दर्शक आहेत तर यांनी इतिहास वाचला का नाही असं आम्हाला याची खंत वाटते. तसेच बुलंद छावा मराठी परिषदेच्या वतीने आम्ही लक्ष्मण उतेकर व त्यांच्या सर्व सहकार्यावर गुन्हे दाखल करावे असे माननीय प्रवीण पवार साहेब पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे मागणी केलेली आहे,
निखिल.
मागणी करण्यात आली आहे. आणि या छत्रपती संभाजीराजांचा इतिहास जर पाहिला तर तो फार फार मोठा इतिहास आहे यामागे. आणि ज्यावेळेस हे दिग्दर्शन दिग्दर्शन होते संभाजी महाराजांच्या इतिहासापाठीमागे फार मोठी पार्श्वभूमी आहे. या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना पहिल्यापासूनच त्यांचा इतिहास हा विचित्रपणे सादर केलेला आहे आणि आताही त्याचाच परत पुनरावृत्ती होत आहे. तर ही पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मी बुलंद छावा मराठा परिषदेने आवाहन करतो किंवा अशा प्रकारे जर काही असं घडलं तर आम्ही यापुढे हे कधीच कदापि सहन करणार नाही, यांना सडेतोड उत्तर देऊ असे मी जाहीर करतो.
कारण असं आहे की सर्वप्रथम मी तर खरं निर्माता, दिग्दर्शक, सर्व टीमचे एक तर मनापासून खरंच अभिनंदन करतो. कारण कुठलाही चित्रपट करायचा तर कारण ऐतिहासिक चित्रपट करताना त्याला फार मोठे कष्ट करावे लागतात, कारण सेटअप उभा करणं, कारण त्याला किल्ल्याचं स्वरूप देणं. परंतु ह्या टीमने जो छावा पिक्चर जो काढला, त्यांचं चार दिवसामुळे ट्रेलर चालू आहे, त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कौतुक कमीच आहे आमच्यासाठी. कारण त्यांनी हिंदी चित्रपट काढला, हिंदी चित्रपट हा महाराष्ट्र पूर्ण भारतापर्यंत पोहोचल, संभाजी महाराज भारतात काय हे सर्वांना कळतील. परंतु यांनी अगोदर याच्यावर अभ्यास केला का? यांनी असं त्याच्यामध्ये असं दाखवलं संभाजी महाराज डान्स करताना, कारण छत्रपती संभाजी महाराज हे लढवय्ये होते. हे छत्रपती संभाजी महाराज हे कुठं असे नाच गाणे किंवा कुठं लेझिम चालली किंवा कुठं धुलिवंदनाचा कार्यक्रम आहे तिथं जाणारे हे राजे नव्हते. हे जर हे धुलिवंदन किंवा कुठं डान्स करत बसले असते तर यांनी साडेतीनशे लढाया जिंकल्याच नसत्या. या डायरेक्टर संचालकांनी अगोदर याचा विचार करायला पाहिजे होता. यांनी कुठं बघितलं का संभाजी महाराज असो किंवा शिवाजी महाराज असो, यांनी कुठं असे कलेमध्ये बघितले का? यांनी जे छत्रपती संभाजी महाराजांचे नाचताना दाखवले, या निर्माता दिग्दर्शकांना आमचा एकदम विरोध आहे. यांनी महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमी, सर्व छावा संघटनावाल्यांना विश्वासात घेऊन हा चित्रपट अगोदर बंद रूममध्ये दाखवावं, नंतर प्रदर्शित करावा. आणि नसता यांनी जर का प्रदर्शित हा चित्रपट केला तर आम्ही त्या टाक्यावर चालू देणार नाही. आणि टाक्यावाल्यांनी जर का ती फिल्म आणली ती जिम्मेदारी त्या टाक्यावालीची राहील.
मी सतीश वेताळ पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष, बुलंद छावा, छत्रपती संभाजीनगर.